मित्रांनो, कासेगावकरांचं हिंद केसरी मैदान आज अ, स- पार पडते आणि याच मैदानातील पंचेचाळीस गट पळून आले आलेले आहेत आणि आता लवकरच सेमीला सुरुवात होईल. तर सेमीसाठी चिठ्ठ्या काढण्यात आले आले आहेत. तर कोणकोणते नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना पाहायला मिळतील हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, अ, या सेमीमध्ये वेगाचा शेवट पंचमी केसरी सर्जा आणि दशमी केसरी केसरी बकासुर एकाच सेमीमध्ये आले आहेत आले आहेत. तर नक्कीच आपल्याला काटाकीरशी लढत पाहायला मिळेल. तो सेमी कोणता हे देखील आपण या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. मित्रांनो, जुळेवाडीचा राजा राजा आपल्याला सेमी क्रमांक चार तास क्रमांक सातवरती पाहताना पाहायला मिळेल. तरी राजाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, गेल्या वर्षीचा याच मैदानाचा मानकरी कळंब्याचा शंभू आणि शंभूसोबत पाहणार आहे छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या. तरी चिमण्या आणि अ, शंभू आपल्याला अ, सेमी क्रमांक मित्रांनो, ही गाडी आपल्याला सेमी क्रमांक दोन तास क्रमांक तीनवरती पाहताना पाहायला मिळेल. तरी चिमण्या आणि शंभूला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरची जोडी, अ, ज्या जोडीने पाच लाखाचं मैदान गाजवलं अशी जोडी आदत किंग राजा आणि सम्राट आज सेमीची सुरुवात करणार आहेत. म्हणजेच सेमी क्रमांक एक त- तास क्रमांक चारवरती ही जोडी आपल्याला पाहताना पाहायला मिळेल. तरी राजा आणि सम्राटला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, वेगाचा शेवट पंचमी केसरी सर्जा आणि दशमी केसरी बकासुर या दोन्ही भावाभावांमध्ये आज लढत पाहायला मिळणार आहे. तर तो सेमी कोणता? सेमी क्रमांक तीन तास क्रमांक तीनवरती आपल्याला सर्जाची गाडी पाहायला मिळेल. तर सेमी क्रमांक तीन तास क्रमांक चारवरती दशमी केसरी बकासुर आणि जलवाची गाडी पाहताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या काटाकी लढतीत नक्की फायनलसाठी पात्र कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. अ, चारही नंदींना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. याच सेमीमध्ये चटणी भाकरीचा पैलवान राजा देखील पाहताना पाहायला मिळणार मित्रांनो. तर ही तिहेरी लढत बकासुर विरुद्ध सर्जा विरुद्ध राजा, नक्की कोण बाजी मारेल कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, फायनल सेमीसाठी पात्र झालेल्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. एक नंबरचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्कीच सांगा.